देव आहे का आणि असेल तर कोठे आहे हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्याला अशा अनेक उदाहरणं देऊन आपल्याला पटवून दिले बघा आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टरी चॅनल मानवी जीवनामध्ये आजच्या या कलयुगामध्ये एक प्रश्न पडतो बघा अनेकांना देव आहे का आणि तो असेल तर तो कोठे आहे आणि असेल तर तो दिसत का नाही आणि त्याचा शोध कुठे घेतला पाहिजे अशी अनेक माणसांच्या मनामध्ये बघा प्रश्न तयार होतात याचं पुराव्यासह उदाहरण जगद्गुरु संत तुकोपरायांनी आपल्याला त्यांच्या गाथेमध्ये सांगितले एका अभंगात असे म्हणतात की देही असो या देव वृथा फिरतो निर्धैव देव हा तुमच्या देहातच आहे परंतु तो विनाकारण फिरत असतो राणावानात फिरतो डोंगर पर्वत पालथे घालतो आपण बघा परंतु देव हा तुमच्या देहात निश्चित आहे पुढे जगद्गुरु असे म्हणतात देव आहे अंतरयामी व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी देव तुझ्या अंतरात आहे पण तू विनाकारण तीर्थयात्रा करतोस नद्यामध्ये समुद्रामध्ये स्नान करत राहतो देवाला पाहण्यासाठी देवाला प्रसन्न करण्यासाठी व्यर्थ हिंडत असतो देव तुला सापडत नाही कारण देव हा तुझ्या हृदयात आहे अंतरात आहे पुढे जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात देव हा तुझ्याजवळ कसा आहे ते सुद्धा बघा पटवून देतात वेगवेगळी उदाहरण देतात आणि म्हणतात नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी जे हरी नसत ना ते कस्तुरीच्या गंधामध्ये मोहित झालेलं असतं आणि कस्तुरीचा सुगंध शोधण्यासाठी ते हरीण वनामध्ये वन वन फिरत असत त्या सुहासाचा शोध घेण्यासाठी रानावनातून अगदी उरी फुटेपर्यंत ते धावत असतो हरणाला हे कळत नाही की कस्तुरी ही तिच्या नाभीत आहे सुंदर असं उदाहरण जगद्गुरू या ठिकाणी देतात बघा पुढे साखरेचं उदाहरण देतात साखरेचं मूळ हे ऊस आहे तैसा देही देव दिसे साखर ही ऊसात असते साखरेचं सा मूळ हे ऊस आहे आणि त्या ऊसावर ज्या वेळेला प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला साखर मिळते त्याचप्रमाणे आपल्या देहात आज जर आपण डोकावून पाहिलं तर आपल्याला देव दिसतो म्हणून देवाला पाहण्यासाठी आपल्या अंतरात डोकून पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे पुढे जगद्गुरू सांगतात की दुधी असं ताणवणित नेने तयाचे मतित लोणी दुधात असतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे पण ते लोणी आपल्याला प्राप्त करण्यासाठी दुधाचं आपल्याला दही करावं लागतं आणि दही करून त्याचं मंथन करावं लागतं आणि मंथन केल्यानंतर आपल्याला लोणी प्राप्त होतं त्याचप्रमाणे आपल्या मनाचं मंथन केलं पाहिजे या मनाला एकाग्र करून परमेश्वराची प्राप्ती करावी लागते आपल्याला असे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी सांगितले बघा अनेक उदाहरण देऊन आपल्याला पुढे तुकोबरा सांगतात तुका सांगे मूड जना देही देव का पाहा ना तुकाराम महाराज या ठिकाणी थोडी रागावून बोलतात कडप शब्दात बोलतात मूळ असं म्हणतायत इतर तर आई पाहण्याची गरज नाही देव हा तुझ्यातच आहे म्हणून देवाला आत डोकावून पाहिलं पाहिजे आपल्या देहामध्ये तुला कुठेही फिरण्याची गरज नाही तर बांधवांनो जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेच्या माध्यमातून देव आहे याची अनेक उदाहरणं दिलेत बघा पटून आपल्याला कारण बांधवांनो देव हा आपल्या हृदयामध्ये आहे म्हणून अनेक उदाहरणं सांगतात की त्याच्या सत्तेविना झाडाचं पानही हलत नाही बघा आपला जो आत्मा आहे भगवंताचा अंश येतो आणि भगवंताचा अंश ज्या ठिकाणी नसतो तो आत्मा मृत असतो हे शरीर चालू शकत नाही बोलू शकत नाही अशी अनेक उदाहरणं संत तुकाराम महाराजांनीच सांगितल्यात म्हणून बांधवांनो देव पाहण्यासाठी कुठं फिरण्याची गरज नाही बघा गरिबांना मदत करा भुकेल्याची भूक ओळखा तांची तहान ओळखा आणि त्याला पाणी द्या अन्न वाटा भुकेल्यांना ज्याला गरज आहे त्याला नक्की मदत करा कारण जी तुम्ही मदत करत आहात गोरगरीब माणसांना त्यांचा आत्मा हा परमेश्वर आहे लक्षात घ्या अंश त्याचाच आहे त्यामुळे ती मदत ती भगवंताच्या पोरे तुमची भक्ती पोचण्यासाठी मदत होते बघा देव हा माणसाचे बघा तो तुम्हाला कुठेही मदत करील बघा माणसाच्या स्वरूपात मार्ग दाखविल संत तुकाराम महाराजांनी यासाठी अनेक उदाहरण दिल्यात बघा संत तुकाराम महाराज स्वतः सावकार होते सगळी जमीन त्यांनी परत वाटून टाकली बघा गहन कागद गाडी बैल बरं होती बघा सगळी वाटून टाकली का नाही दुष्काळ पडला धान्याचं कोठार राख वाटून टाकलं गोरगरिबांसाठी त्यांनी देव कुठं पाहिला माणसात पाहिला ज्याला गरज आहे त्याला दिले त्यांनी धान्य सगळं ते प्रत्यक्षात कृती करून दाखवली त्यांनी स्वतः भगवंत अखंड सृष्टीचा मालक भगवान विष्णुदेव स्वतः या पृथ्वीवरती आले आणि वैकुंठाला घेऊन गेले बांधावनं हे त्रिकाल सत्य अनेक उदाहरणं महाराजांनी सांगितल्यात गाथा लिहून ठुकल्यात की सरळ मार्गाने देवापर्यंत पोचावं कसा हा मार्ग तुकाराम महाराजांनी दाखवलाय बघा म्हणून आजही बांधवांनो विश्वास ठेवा संतांच्या वरती संतांनी जो प्रत्येक अभंग लिहिला आहे त्याला हजारो पुरावे या ठिकाणी ठेवल्यात त्यांनी भक्ती करून विचार मंथन करून हे अभंग लिहिलेले आहेत सगळे त्याच्यामुळं विश्वास पाहिजे आपला फक्त ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी देव निश्चित आहे बघा म्हणून बांधवांनो गोरगरिबांना मदत करा मंदिरात जाऊन हजारो रुपये आपण टाकतात त्या ठिकाणी आणि बाहेर बुखेने व्याकुळ झालेली माणसं असतात कितीतरी मुलं हुशार असतात शिक्षणापासून वंचित राहिले असतात परंतु त्यांना त्या ठिकाणी मदत मिळत नाही बघा करोडो रुपये दानपेटीत नेऊन फेकणारी लोक आहेत म्हणून बांधवांनो संत तुकाराम महाराजांचे विचार ऐका भंग आहे का आणि जागे व्हा मी म्हणत नाही असं की मंदिरात जाऊ नका मंदिरात बी जा आपण बांधवांना गोरगरिबांची जाण ओळखा आणि त्यांना नक्की मदत करा देव तुम्हाला नक्की मदत करेल बघा तर बांधवांना सुंदर अशी संत तुकाराम महाराजांची माहिती देव आहे कुठे ही जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा जय हिंद जय भारत